पुण्यातील हे वाल्मिक कराड यांचे सहकारी हे त्यांच्या सोबत होते. काय झालं? कुठं होते वाल्मिकांना? कुठं होते इतके दिवस? हा? तुमचं नाव काय? तुम्ही कुठून आले? कुठे होते त्याच्यासोबत?
तिकडे कुठे आहे?
काय काय झालं? काय तुम्हाला पोलिसांनी का पकडलं?
मध्ये घ्या, मध्ये घ्या.
पोलिसांनी-
ए, थांबा. अरे मध्ये बस.
काय झालं सांग.
ए, राजा.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मटा मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुखांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.